जागतिक पर्यटन दिनानिमित्त आज विविध उपक्रम राबवण्यात आले. यात पक्षी निरीक्षण, कला प्रदर्शन आणि पथनाट्याचे सादरीकरण करून पर्यटनाबाबत जनजागृती करण्यात आली. जागतिक पर्यटन दिनानिमित्त अमरावतीतील छत्री तलाव परिसरात ट्रेकिंग आणि पक्षी निरीक्षणाचा कार्यक्रम पार पडला. यात ॲडव्हेंचर हब क्लबचे जयंत वडदकर, मनीष ढाकुलकर यांनी विविध पक्ष्यांबाबत माहिती दिली. आजच्या पक्षी निरीक्षणामध्ये पस्तीस प्रजातींचे पक्षी आढळून आले. पक्षी निरीक्षकांकडून याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. ॲनिमेशन कॉलेजच्या वतीने पेपर शिल्पकला प्रदर्शनी घेण्यात आली. यात प्रतिभावंत विद्यार्थ्यांनी पेपरमधून तयार केलेल्या गणपतीचे प्रदर्शन भरवण्यात आले. पेपर शिल्पाबाबत प्राचार्य विजय राऊत यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यातही आले. समाजकार्य महाविद्यालयाच्या युवा पर्यटन क्लबमार्फत इरविन चौकात पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. या सादरीकरणातून पर्यटनाबाबत माहिती देण्यात आली. यात सहभागी कलावंतांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संस्था या आंतरराष्ट्रीय पर्यटन संस्थेद्वारे सत्तावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन म्हणून जाहीर करण्यात आला आहे. या दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय पर्यटन संस्थेद्वारे घोषवाक्य प्रसिद्ध करण्यात आले. यावर्षी जागतिक पर्यटन दिनाचे पर्यटन आणि शांतता हे घोषवाक्य घोषित करण्यात आले. त्यानुसार जागतिक पर्यटन दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यातून पर्यटन आणि शांततेचा संदेश देण्यात आला आहे. पर्यटन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्थानिक नागरिकांतर्फे विविध क्षेत्रात उपक्रमशील कार्यक्रम राबविण्यात आले. ही आशादायक बाब आहे. यातूनही स्थानिक पर्यटन वाढीसाठी हातभार लागेल, असे मत पर्यटन उपसंचालक विजय अवधाने यांनी व्यक्त केले. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.